म्हणजे राजकीय आरक्षणाचा फायदा जे कुणबी आहेत ते घेत आहेत
घेत आहेत, घेत आहेत, घेत आहेत.
अच्छा, पण त्याच्यामुळे ओरिजिनल ओबीसीवरती अन्याय होतो असं वाटत नाही का?
बघा, ते कोणत्या भागात आहेत हे पण समजून घेतलं पाहिजे. महाराष्ट्राच्या जे काही ग्रामपंचायती वगैरे आहेत, मराठा समाजाचं प्राबल्य कुठे आहे तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये, थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये. मराठवाड्यामध्ये राजकीय निवडणुका लढवल्या जात नाही, ही तर ठराविक ठिकाणी आहेत. पण उर्वरित तुम्ही कोकणामध्ये घ्या, कोकणामध्ये सगळ्या ओबीसी समाजात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आहे. पलीकडे विदर्भात घ्या, विदर्भातले हे 4 जिल्हे सोडले तर उरलेल्या सगळ्या जिल्ह्यांमधले जे काही ओबीसी आहेत ते पण राजकारणामध्ये आहेतच ना त्याच्यामध्ये. हे बबनराव तायवाडेंना पण माहिती आहे. काही ठराविक ठिकाणी, आणि सगळेच्या सगळे तिथंच काय ओबीसी. आता पुण्यात जेवढ्या ओबीसीच्या जागा आहेत त्याच्यात ओरिजिनल ओबीसी पण निवडून आलेले आहेत ना. मूळ काय आहे की हे बाहेरनं कुणबी म्हणून गेल्यानंतर ते त्यांना म्हणतात हे डुप्लिकेट ओबीसी आहे. आता कायद्याप्रमाणे तो एकदा सर्टिफिकेट घेतला की तो ओरिजिनल ओबीसी होतो. पण आता समाज प्रवाहामध्ये आणि समाजाच्या बोली भाषेमध्ये मराठ्यांना धड कोणी फॉरवर्ड पण म्हणत नाही आणि ओबीसी पण म्हणत नाही. हाच खरी त्याची समस्या आहे.
ओके, आता जर हा जो प्रश्न आहे, जे पुन्हा अशी आंदोलनं किंवा याच आंदोलनाचा जर खर्च पाहिला जरांगे पाटलांवरच्या तर काही कोटी झाला असेल, त्याच्यामध्ये काही चांगल्या शाळा कॉलेजेस वगैरे देखील चांगले झाले असते. तर ही आंदोलनं पुन्हा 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 न होण्यासाठी काय धोरण स्वीकारावं लागेल?
सरकारने काय आहे की सर्वच राजकीय पक्षांनी ह्याच्यामध्ये कोणते प्रश्न कशा पद्धतीने सुटतील ह्याची एक स्ट्रीमलाईन आणि एक चौकट ठरवली पाहिजे. आणि त्या चौकटीमध्ये एवढे विषय आम्ही हे संपू शकतो आणि हे आमच्या मर्यादेच्या बाहेर आहे, हे एकदा सांगायला पाहिजे. बरोबर, मर्यादा कशाला आहेत ते. आणि दुसरी गोष्ट काय झाली की महाराष्ट्राच्या समाज जीवनात प्रत्येक गोष्ट जातीच्या आणि धर्माच्या अँगलनी करायची सवय गेल्या 30 वर्षामध्ये राजकारण्यांना लागली. त्याच्यामुळं काय झालंय की समाजामध्ये मतभिन्नता, मतभेद आणि ते आता वैयक्तिक दोषापर्यंत म्हणजे द्वेष देण्यापर्यंत इथपर्यंत महाराष्ट्र पोचलेला आहे. ह्याच्यात लाभ कमी आणि तोटा जास्त आहे सामाजिक अँगलनी बघितलं तर. आणि मग त्यामुळं काय होतं की ज्याला सर्वसामान्य माणसाचा फोकस हे एवढ्या मोठ्या कॅनव्हासवर नाही, तो त्याच्या आकलन शक्तीप्रमाणे आणि स्थानिक भौगोलिक आणि तिथल्या परिस्थितीवर त्याचं मत ठरवतो आणि ते मत तो सोशल मीडियात आणतो. आणि मग ते एखाद्या गावातलं मत हे सोशल मीडियाचं पूर्वी वर्तमानपत्र होती तोपर्यंत तेवढ्याच भागापुरतं मर्यादित होतं. आता ती गावातली समस्या ही महाराष्ट्राची झाली.
त्याच्यामुळं माझ्यासारख्याला जे दिसतंय की जे काही राज्याच्या बेल्टमध्ये काही समाजाचे एकमेकांच्या विरुद्ध राजकीय वर्चस्वावरून थोडे अंतर असायचं. काही ठिकाणी धनगर मराठा, लिंगायत मराठा, वंजारी मराठा, माळी मराठा असे होते भेद. पण ते कुठं त्या त्या भौगोलिक प्रांतापुरते सीमित आणि ते राजकारणापुरते होते. आता ते काय झालंय, ते ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून राज्याचे विषय झाले. त्यामुळे त्या समाजातले लोक, ह्या समाजातले लोक एकमेकावर प्रचंड प्रमाणात तुटून पडलेले असतात.
ओके.
सगळ्यांनी भान ठेवलं पाहिजे की ह्या सगळ्या समस्या ह्या फक्त जातीच्या नाहीत, ते जातीच्या वर्चस्वाच्या नाहीत. तुम्ही एवढे भांडत बसलाय की गावगाड्यामध्ये मराठा समाज हा अन्याय आणि अत्याचार करतो अशा प्रकारचं चित्रच प्राध्यापक लक्ष्मण हाकेंनी रंगवलंय. आता त्या गावगाड्यातला जो 18 अलुतेदार आणि 12 बलुतेदार होता तो गेल्या 70 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या शहरीकरणात आला आणि मग नोकरी व्यवसाय करून तो आता वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सेटल झालाय आणि काही स्लम मध्ये पण गेला. आणि जी गावातली जी काही ती व्यवस्था होती ती परप्रांताच्या लोकांनी ताब्यात घेतली, ते हळूहळू तो जमिनी घ्यायला लागलेले आहेत. हा जो बदल आहे हे दोन लोकांच्या भांडणामध्ये जसा तिसरा माणूस लोणी खाऊन जातो, आता त्याला लोणी नाही म्हणता येणार, तो त्याच्या संधी मिळाली, तो कार्यक्षमता त्याच्या कष्टाच्या जीवावर येणार, ती जागा व्यापणार आणि ते जाणार.
त्याने संधीचा नाही उपयोग करून घेणार.
हा बदल आहे आता.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.